सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आपणास माहीत आहे की दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करावायचा आहे. त्यातील दिवस पहिला कशा पद्धतीने साजरा करायचा याबद्दल एक आपण यापूर्वीच व्हिडिओ बनवलेला आहे. आज आपण बनवणार आहोत दिवस दुसरा म्हणजे तेवीस जुलै मंगळवार रोजीचे उपक्रम कोणते घ्यायचे आणि कोणता घटक आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. दुसऱ्या दिवशी उपक्रमाचे नाव आहे की मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, म्हणजेच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या दिवसाकरता आयोजित करायचे उपक्रम कोणते आहेत पहा. कार्यशाळा व परिसंवाद आयोजन करायचा आहे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती व आनंददायी अध्ययनासाठी केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांच्या संदर्भाने शाळेमध्ये शिक्षकांनी कार्यशाळा किंवा परिसंवाद यासारख्या आंतरक्रियात्मक सत्रांचे आयोजन करावे. बालकांसाठी आंतरक्रियात्मक अध्ययन सत्राचे आयोजन करायचे आहे. म्हणजे शाळा स्तरावरती आपल्याला वेगवेगळ्या कार्यशाळा भरवून विद्यार्थ्यांमध्ये साक्षरता व संख्याज्ञान संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करायचे आहे. त्याचबरोबर पहिला उपक्रम आहे पहा, शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घ्यायची आहे. ती एन सी आर टीच्या ऑफिशियल चॅनेलवरती आपल्याला भेटेल. दोन, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संबंधित कौशल्याच्या विकसनाकरता राज्याद्वारे विकसित व वितरित करण्यात आलेल्या भाषिक खेळ पुस्तिका म्हणजे मराठी, इंग्रजी, उर्दू व जादुई गणित यामध्ये दिलेले भाषिक व गणितीय खेळ घेतले जाऊ शकतात. शाळेच्या सकाळच्या सत्रातील तीस मिनिटे भाषेचे तसेच तीस मिनिटे गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात. तीन, वाचनाची आवड निर्माण करण्याकरिता कथाकथनाचे व गणित तज्ज्ञांच्या गोष्टींचे सत्र आयोजित करता येतील व संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्याकरिता शाळे स्तरावरती शालेय स्तरावरती गणित अभ्यास मंडळ तयार करता येईल. म्हणजे पहा, वाचनाची आवड निर्माण व्हायची असेल तर कथाकथन यासाठी आपण आमंत्रित करायचं आहे इतरांना. त्याचबरोबर गणित तज्ज्ञ जे असतील ते सोप्या पद्धतीनं गणित कसं लक्षात ठेवता येतं अशा काही क्लुप्त्या किंवा स गोष्टीतून गणित किंवा सोप्यातून अवघडाकडे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कृती त्यांच्यासाठी घ्यावयाच्या आहेत. चौथा उपक्रम जादुई पिटारा पी एस सी किट. शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले पी एस सी किट, महाराष्ट्र शासनाचं जादुई पिटारा यामधील साहित्याच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक स्तरावर लेखनपूर्व व गणनपूर्व कृती करून घेण्यात याव्यात. म्हणजे आपल्याकडे वेगवेगळ्या पेट्या दिलेल्या आहेत भाषेच्या, गणितच्या, यांचाही वापर त्या ठिकाणी आपल्याला करावयाचा आहे. पाच, वाचनाची आवड निर्माण करण्याकरता गोष्टींचा शनिवार या कार्यक्रमाचे जिल्हास्तरावरील संपर्क अधिकारी म्हणजे नोडल अधिकारी हे शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे याचे मार्गदर्शन करणारे सत्र घेऊ शकतात. प्रत्येक ठिकाणी नोडल अधिकारी पोचू शकत नाहीत. त्यामुळे आपण स्थानिक स्तरावरती वेगवेगळे कथाकथनकार तज्ज्ञ लोकांना बोलवून आपण हे असे उपक्रम घेऊ शकतो, जेणेकरून वाचनाची आवड निर्माण होण्यास मदत होईल. सहा, विद्यार्थ्यांना वर्गात शाळेमध्ये समुदायाद्वारे विविध गोष्टी ऐकू ऐकवाव्यात, तसेच त्याचे वाचन करावयास लावावे व विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर आधारित विविध प्रकारे अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देता येईल. म्हणजे आपण त्यांना गोष्टी ऐकवायच्या आहेत, त्या गोष्टीवर आधारित त्यांना व्यक्त होण्यास सांगायचं आहे. काही वेळेला ते नाट्यीकरणही करतील, त्या गोष्टीचं आपली मतं मांडतील, तेही आपण त्या ठिकाणी स्वीकारायचं आहे. सात, राज्याद्वारे पुरवण्यात आलेल्या विविध अध्ययन साहित्य म्हणजेच आपल्याला वेगवेगळ्या पेट्या ज्या दिलेल्या आहेत त्यातील साहित्याचा वापर करायचा आहे. बाहुली नाट्य सत्राचे आयोजन करायचे आहे. आठ, शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित भूमिका, अभिनय, नृत्याचे कार्यक्रम तसेच मुळाक्षराची व अंकांची गाणी, विविध मुळाक्षरांच्या व भौमितिक आकृत्यांच्या रांगोळ्या, गणितीय रांगोळ्या, भाषा व गणित विषयातील संकल्पनेवर आधारित वर्ग सजावट म्हणजे मुळाक्षरावर आधारित, गणितावर आधारित भौमितिक रांगोळ्या, त्या वर्ग सजावट, पोस्टर निर्मिती यासारख्या कला व हस्तकौशल्य निगडीत कृतींचे प्रदर्शन भरवण्यात यावे व याबाबत पालकांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये कला व हस्तकौशल्याचा समावेश का करण्यात आला आहे या संदर्भाने जाणीव जागृती करता येऊ शकते. आपल्याला यातून एक स्पष्ट झालं असेल की विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कृतीमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. वेगवेगळी गीता असतील, रांगोळी असेल, पोस्टर निर्मिती असेल, असे अनेक उपक्रम आहेत. अजून पुढे पाहूयात. नऊ, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यांची उद्दिष्टे, महत्त्व व जाणीव जागृती या अनुषंगाने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित खालील लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या चित्रफितीचे प्रक्षेपण करण्यात यावे. काही लिंक दिलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्याला दाखवायचे आहेत. दहा, शाळेमधील ग्रंथालयातील पुस्तके स्तरनिहाय विद्यार्थ्यांना देण्यात यावीत व शाळेच्या सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास, बघा घड्याळी एक तास वाचन तासिका घेण्यात यावी. म्हणजे आपल्या शाळेतील जे छोटी मोठी पुस्तकं असतील हे आपण विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत आणि सकाळच्या सत्रामध्ये एक तास वाचन उपक्रम घ्यायचा आहे. आणि बारा पहा, पायाभूत संख्याज्ञान व साक्षरता याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आपल्याला कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक शासन निर्णय दिलेला आहे. परिपत्रक पहा, दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले पत्र यामधील उपक्रमांचा देखील समावेश करता येईल. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसाचे उपक्रम आहेत. जर आपणास हे उपयुक्त वाटले, व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.